पोरांनो चांगला बोले, आपला विषय आहे. काय बोललो.
有人。
नमस्कार, जय श्री मित्रांनो. तर आज वार कुठला आहे? मंगळवार. मंगळवारचा वातावरण बघा पहिले, काय भारी आहे. पावसाचा दिवस, पावसाचं वातावरण लय भारी. बोललो आज पोरा घरी आहेत, तर इकडे जाऊ जरा करवंद काढायला, कोकणी मेवा. बोललो आहेत सगळी, निघालोय आता. या काय काला गाठतो आता. आता एक इकडे गेला, एक इकडे गेला, तो तिकडे गेलाय. दोघं आता चाललो सगळी. बघू बाकीचे येतात काय, येतात का नाही ते येतीलच सगळी. ते बघा तिथं रिस्टार बसले. ऐ ते दिसते का ते बघा इथे. ते बघा, ती गाडी आहे ना, ती बाईक आहे ते तिथं बसली. ते बघते काय तिथं बसले रिस्टार न्याय दिदी आमच्यासोबत रील्स काढते ती. आणि हे मोठे व्हिडिओ क्रिएटर लक्ष गुलबे. पाऊस पडतोय, एकाला घेतोय. तर आता चाललो खाली, एवढी गँग आली, बाकीची येते माग आहेत, ते माग आहेत. ओ ती बघा न्याची रिश्ता चालले. रटे उडत माझ्या बघितलं ना तुम्हाला.
आता गाडी चालू झाली.
वातावरण लय भारी आहे हो, पावसाचा दिवस, वातावरण लय भारी. काय
पण झाला माझं टक्के दाखव
काय
पर्सेंटेज. आमचं गाव एक कला
शाळा बघा आमची शाळा. थांबा या आली, थांबा.
ही बघा रे.
हिला जर ओळखत असाल तर हिच्याकडे संपर्क साधा. हे आमचे जसे टॉपर, एक सायली काय सायली डिगे ब्याण्णव पॉईंट किती चाळीस आणि युवराज डिगे त्र्याऐंशी पॉईंट चाळीस. सख्खे भाव आहेत, सख्खे चुलत. समजून घ्यावं मला. कुठे गेली का ही रांडची? शेवटी नाही नाही करून न्यायची आलीच.
आणि तो लंबू बाय, ए तू उंच बाय.
एवढा खाली डावतर.
मला vlog मध्ये आर्यन.
घेतला आता. हे आहे ना, हे असं बोलणार कधी असतो माहिती फक्त ब्लॉग मध्येच, बाकी काय नाही. त्यांच्यात बघा पाहिजे शिव्या बिव्या काय देते.
आयुष्य
बघ बघ बघा बघा, ह्या बोलणार फक्त ब्लॉग मध्ये, बाकी काय नाही.
भिकारी साला हरामखोर. हे असं का करतोस तू? या व्हिडिओ टाकू नको.
व्हिडिओ टाकू नको मध्ये, मी शंभर टक्के टाकणार.
मी ती अरे कोबाड बघ ना माझे.
असू दे, थोबाड आहे ते दिसणार.
आर्यन अंबावले आम्हाला.
हे आमचे हे इकडे इकडे शलार, इकडे या. आमचे आर्यन शलार यांचा आता इथं कुठं तलुशी पाठ ऍक्सिडेंट झाला तिघांचा, कर्रकान उडलेलं.
काय ऐकलं? काय काय पण सांगतोय या.
त्यांचे डोल असे सुजून आलेले,
काय पण आपला vlog.
डोला डोला असे सुजून आलेला बाहेर सुजून.
बोलते ऍक्सिडेंट झालेला बोलतो.
ते आता बरे आहेत, देवाची कृपा.
पुढे जा बा, घर आहे बोल. तू इथे नाही, तिकडे तिकडे मोठा येईल येते.
नवीन घर बांधतोय मी, हा बघा का घराचं काम चालू आहे, घराचं काम चालू आहे, लवकरच होईल. या लवकर, तुम्हाला आज न्याय द्यायची का? हे काय आहेत, सीताफळ आहेत ना बारीक आहेत. हे बघा सीताफळ आहेत बारीक, सीताफळ बघा बारीक दिसतात काय, सीताफळ आहेत बारीक. कोकणी मेवा दाखवतो हे.
नको असं फालतूपणा.
कोणी मावा किती किती झालाय?
कोकणी कोकणी आपला कंटेंट कोकणी आहे. तुला नाही घेतले, अर्धेच घेतले. आपला कंटेंट कोकणी आहे.
मरणार मरणार आहे साले तू, मरणार आहेस.
इथे लाव गाडी.
आहेत कुठं पहिले दे करवंद
हो, त्या साईडला आहे.
करवंद आहेत.
आणली.
इथं नको, इथं नाही.
काय आहे तू वरी बघ,
पहिले मला करवंद द्या.
ती बघ, ती बघ कुठं आहे ते बघ.
बघ वर दिसतं काय?
काढ काय द्या तुम्ही साल्यानं आणलं का?
नाही नाही, ज्याला पाहिजे तो काढल.
बुवा vlog मध्ये घेतलेस, पैसे दे साल्या मग.
मग काय करू, कसलं पैसे, कसलं पैसे देऊ? हे पैसे मागते, हिला कुठलं पैसे द्यायचं? हे पैसे मागते. काढ बघू दे जरा, टेस्ट करा.
हो ह्याला ह्याला आयता द्या साल्याला.
तू पडले.
बुवा दे बुवा, मला नको टाकू बुवा अशी vlog मध्ये.
थांब जरा, काढू दे. कुठे आहेत ती? झोडा झोडा हा सगळी झोडा
एक दे मला तू, हा तो एक दे.
काठी पाहिजे.
मला पण एकदा मी जाते खाऊन.
तू तिकडं दगड लागल तुला,
ए मला पण एक पाहिजे, मी जाईन खाऊन. मी नाही थांबत. हा बुवा मला vlog मध्ये घेतोय असा खात
जाईल नाही. काय घेतो बा आता.
मी झोपून आले बुवा, अशी काय
कुठे आहे, कुठे दिस? मी तर झोप मी झोपत को बाई, दगड गेली कुठं?
दे ना. हो मोन्या काढ बुवा, दे एक दे.
वैच्या कशात भरू दे धर.
तुझ्यात पाणी घेऊ दे ना.
एक नंबर तुझी कंबर.
有人。
नाही नाही, इथली खाऊ दे पहिले.
शिकी शिकी शिकी.
इकडचं पण खाऊन तिकडं पण खायला जायचा. चल पाड एक.
नाही पडत.
चव बघू दे. खूपच डोक्याला लागले माझ्या सगळे, डोक्याला लागले म्हणून पाड रे.
अरे मला मागवला. अरे नाही निघत.
इथले लागले.
तिकडे मॉप आहेत.
हे थांब बादलो.
इकडे बघ तू, इकडे बघ.
ओ व्हेरी नाईस.
इथे काढतो ते मी.
टाकणार दगड्या नको मारू रे, काठी नाही काढा. हे बघू इकडे दाखव, हेच दाखव किती काढलेस. हो नाईस, या घशात भरून ये. काय भारी व्ह्यू येतोय हो. बरं हाय करा, बरं हाय केला, संपला विषय. गेल्या वर्षी बघा हा करून ना आम्ही एवढा झोडलेला ना काय विचारू नका.
काय तुम्ही गेल्या वर्षी इथेच खाल्ली. पाय डोका कसा
एक करवंद नव्हता या झाडाला, एवढा झोडलेला.
कसला काला कुठं आहे. हे थांब थांब थांब, काला गोटीसारखा आहे. तो तिकडे रोहिदास नाही, रोहिदास नाही.
मित्र जरा कच्चे आहेत, काय काय आहेत पिकलेले आहेत.
अरे हा बघ.
झोडा रे झोडा, चला घ्या.
अरे यार,
लागला
हे चाटी कुठे गेला?
हे आबा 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 गुच्छ आबा.
कुठं
हा मार तिथं मार.
बघ किती पडलं.
हे कच्च पडतात सगळं.
पडलं. चला ते.
हे घ्या घ्या, चला झोडा घ्या.
चाटी गेला.
काठी को हे कुठे आहेत दगड?
हे गाईज, हे थांबा रे, दगडाला दगडाला फेकून मारा मार.
एवढा सगळा आता करून झोडायचा आपल्याला.
हिरवे नाही, काळं करून टाक.
कच्चाच पडला सगळं.
सगळे कच्चच पडलं.
रानवाट पडला, रानवाट. हे बुवा दगडी मारायची गरीब.
अबो कसला आहे. पाहिजे
हे थांब, हे थांब.
पाहिजे.
हे बघ गोटी सारखी काळे काळे काळे.
पडली बाई बघ.
तो भैया ह्या काय हे सगळं कच्च पडलं.
कसा पा- पाऊस
कच्च पाड.
पण तो त्या प्रकाश पडतो ना टकल्याचा.
पडतो तसा, कसा करवंदाचा पाऊस पडतो.
शांत बसा, काय बोलू नका.
हे असं हातात ठेवा माझ्या हातात.
आता मला हातानेच काढा लागतील.
ते काढ काढ कच्च पण.
भो पानाचं फुल बनव ना.
हो फुल बनवतो.
अरे त्याच्यात ठेवू म्हणजे असा
हो
हे तो फुलवंती गाणं माहिती काय?
शंभर
मी फुलवंती आणि हा दगडवंती.
साईज मी जुरून नाही आलो प्रॉपर म्हणती.
दगडवंती दगडवंती.
हे हातानेच काढा लागतील. टाकण्या मारलं तर काय सगळं कच्च निघतात. हो.
ही गोट्या उभा माझी खूप समोर आहे.
थू.
ए ए
तो मारतोय.
हा बघ नेमकं त्या गुच्छेवर. अरे अरे हे बघ, हे बघ, हे बघ, गुच्छेवर पडला.
दगड बिगड लागम डोक्याला, बॉल लांब.
बघ किती जमवलं.
चला चला, पान मोठा पान काढ तो कुठं पान
आम्हाला पण दाखव.
आहेच नाही. आम्ही कर
यायला तर सगळा अंगावर उडला.
तर एवढा काढायचा म्हणजे डोक्याला ताप आहे. तरी पण आम्ही काय गप बसणेवाले नाही हो. झोडून काढू आका झाड झोडून. मेंढ्याला मेंढ्या बघा.
गप.
चला रे बघ, हे बघ इकडे, हे बघ किती आहेत, हे बघ, हे बघ वर बघ.
माझ्या पण येत यात.
ए सोम, इकडनं इकडनं मारी.
माझं पण येत यात.
सगळ्यांनी इकडे, डोक्यात लागा इकडे इकडे इकडे, सगळ्यांनी इकडे. आता मलाच मारा पाहिजे, तुमच्यानं काय होत नाही.
दगड्या फेका रे, घाबरू नका.
इथं करोना पाडायला कमी आणि टिपायला जास्त.
संतोष उघड पाड.
म्हणजे आम्हाला करवंद दिसतील.
मारू नका रे दगड्या.
हे पेरू, हे पोपट संत्या.
बघा हाताला पण येतात, केवढे मोठे आहेत बघा.
म्हणजे इकडे मनीष सांगायच्या मनीष तुला ना
हे बघ रांडीचे एवढं तिथं काढलं.
अरे पडला.
हे बघ काले काले.
हे बुवा नको फेकूस.
मी नाही फेकत.
हे थांब थांब.
दुसऱ्या करवंदावर जातो, बघू दे तिकडे आहेत काय. मेंढ्या बघा, मेंढ्या ह्या आपल्याच आहेत सगळ्या. पाहिजे असं संपर्क साधा माझ्याकडं. इकडे बघू दे, इकडे आहेत पण ते बारीक आहेत.
चल बघ.
हो.
अजून एक पण नाही भेटला.
तर नो पुढच्याला आम्ही मूलगावठण कोंडीच्यामध्ये जाईल. आता जायला टाइम नाही. आता हे करवंदा काढायला आलो, सगळी होतील झाडात म्हणून. जेव्हा सगळे असतील सगळी पोरा तेव्हा मूलगावठणमध्ये जाऊ आंबे मग काढायला, तेव्हा सुद्धा दाखवेल. जायचं काय रे का नाही? पोट भरं नाही? नाही मग काढा. अरे ह्यांचा काय पोट भरं नाही अजून. त्यांना रात्रभर ठेवली तरी इथंच राहतील. हे पेशंट बघा, पेशंट उरकलेलं, हे उरकलेलं.
अरे ह्याला दाखव ह्याला.
कोणाला तो बघा, त्याला आम्ही सगळ्या पोराने वायली सोडली त्याला. तो बघा, तो एकटाच करवंदा काढतोय तो बघा. त्याला आम्ही सोडले वायली. तो बघा, त्याने करवंदा खाली ठेवला आणि आम्ही आलो म्हणजे उचलला. त्याला वाटला घेतील, उचलला. हा, म्हणजे कारवंदा घ्या सगळी, अशी कारवंदा घ्या, ते कारवंदा घ्या सगळी. चला थांब तिथे, तिथंच काढायचा, इकडं नाही. मी बघायला आलो, लगेच आलेच मागणं.
हमारे यहाँ
कुठच्या धबधब्यावर जाऊ, धबधबा मित्रांनो.
हे धबधबा नाही
वर आहे मुलगावटमध्ये धबधबा, बदबदा जाऊ. चल, जायचं कधी?
तुला हे काले काले
चला मित्रांनो, तर हा ब्लॉग इथंच संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.
ब्लॉग तिथं संपतोय.